नमस्कार.
हो, आपलं नाव सांगा पूर्ण आणि अं, पत्ता सांगा.
अ, शिंदे तेजस दत्तात्रय, राहणार जळके खुर्द, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर.
बरं, आपण आता हे कशाच्या प्लॉटमध्ये आलो आहे?
आपण या अद्रकच्या प्लॉटमध्ये आहे.
बरं, आता आपण अद्रकला अं, कोणतं प्रोडक्ट वापरलं?
मल्टीप्लायर वापरलं.
बर, मल्टीप्लायर वापरल्यामुळे आपल्याला काय फायदा झाला?
मल्टीप्लायर वापरल्यामुळे फायदा असा झाला की जे जे पिवळे पडत होते अद्रक, ते हा ते अ, पिवळे पडत होते त्यामुळे त्याला ते वापरल्यामुळे ग्रीनरी आली चांगली.
म्हणजे आपला जो प्रॉब्लेम होता ते काय काय प्रॉब्लेम होता बरं? हम्म. हा, आणि फुटवेची संख्या कशी वाढली त्याची?
अ, फुटव्याची पण चांगली साईज झाली.
हा, म्हणजे किती फुटवे होते आणि आता किती आहे?
आज पहिले चार पाच फुटवे होते, आता दहा पंधरा झाले.
म्हणजे पंधरा पर्यंत फुटवे गेले आपले साधारण एका कंदामधून.
हा, एका कंदा.
अरे वा. म्हणजे आपण मल्टीप्लायर आता कधीपासून चालू केलं वापरायला?
मल्टीप्लायर आम्ही एक महिना झाला वापरला.
एक महिना झाला.
हो.
म्हणजे एक महिन्यानंतर तुम्हाला चांगले रिझल्ट दिसायला लागले.
हा रिझल्ट दिसायला लागले.
हा, मग आपण मल्टीप्लायर वापरून समाधानी आहे का?
हो, समज आहे.
आणि आपल्या बाकीच्या शेतकऱ्यांनी अद्रकच्या प्लॉटला वापरायला पाहिजे का?
वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे. हम्म, धन्यवाद.